नाही आचार्य, तुम्हाला युद्धापासून अलिप्त राहता येणार नाही. राजपुत्रांच्या गुरुला युद्धकाळात त्यांच्या बाजूने लढावं लागतं हा संकेत आहे. तो असा नाही मोडता येणार आपल्याला. आणि शिष्यांचेच म्हणत असाल तर रणांगणामध्ये भाऊ, बंधू, शिष्य, गुरु ही नाती गौण ठरतात. समोर उभा असलेला फक्त शत्रू असतो आणि शत्रूवर बाण टाकण्यात काही गैर नसते. तेथे फक्त विजय मिळवायचा असतो. दुर्योधन नेमके बोलला, त्यामुळे द्रोणाचार्यांचा नाईलाज झाला. त्यांना युद्धात उतरावे लागले. पण एक गोष्ट चांगली घडली होती. युद्धाचे नेतृत्व त्यांच्याकडे दिले नव्हते, ते भीष्माकडे होते. सेनापती भीष्म होते. त्यामुळे विजयाची नैतिक जबाबदारी त्यांच्याकडे होती. म्हणून द्रोणाचार्य निश्चिंत होते. पण ती जबाबदारी परत द्रोणाचार्यांकडे आलीच. युद्धाच्या 10व्या दिवशी भीष्माचार्य शरपंजरी पडले. अर्जुनाने त्यांना बाणाच्या शय्येवर पाडले होते. आता ताबडतोब रात्रीच्या रात्री दुसरा सेनापती करणे भाग होते. दुसरा सेनापती म्हणून दुर्योधनाच्या मनात द्रोणाचार्यांचे नाव आले. कारण द्रोणाचार्य म्हणाले होते, अर्जुन आपल्या गुरुवर शस्त्र चालवणार नाही. दुर्योधनाला तेच हवे होते. द्रोणाचार्य अर्जुनाच्या समोर युद्धाला उभे राहिले की अर्जुन निष्क्रिय बनून राहायला हवा, म्हणजे अर्जुनाला धारातीर्थी पाडता येईल आणि एकदा का अर्जुन पडला की पांडवांच्या इतर योद्ध्यांची तो पर्वा करणार नव्हता. त्यांच्या मते धोका होता तो एकट्या अर्जुनाकडून. शेवटी द्रोणाचार्यांचे नाव नक्की झाले आणि द्रोणाचार्यांना निरोप गेला. त्याच वेळी त्यांच्या लक्षात आले, आता आपली सुटका नाही. मनाविरुद्ध आपल्याला सेनापतीपद स्वीकारावे लागेल. द्रोणाचार्य शिबिरात आले. सगळ्यांनी उठून त्यांना मानवंदना दिली. आशीर्वाद त्यांच्या तोंडून निघाला, मनोकामना पूर्ण होतील. याच आशीर्वादाची गरज होती आचार्य. पांडवांचा पूर्ण निपात हीच माझी मनोकामना आहे. आपल्या नेतृत्वाखाली ती पूर्ण होईल याबद्दल माझ्या मनात शंका नाही. खुश होत दुर्योधन म्हणाला. सर्वानुमते कौरवांचा सेनापती म्हणून आपली निवड झाली आहे. अभिनंदन आचार्य. द्रोणाचार्यांचा चेहरा काही खुलला नाही. तेव्हा कर्ण म्हणाला, आपल्याला आनंद झाला नाही आचार्य? शिष्याविरोधात लढण्याचा गुरुला आनंद कसा होईल? बघ मित्रा, कौरवांचे सेनापती अजूनही पांडवांचे गुरु आहेत. युद्धामध्ये हा पक्षपात महागात पडेल. खायचे एकट्याचे आणि गायचे दुसऱ्याचे हे कोणत्या नीतीत बसते ते आम्हाला पण कळू दे एकदा. कर्णाचे हे विखारी शब्द द्रोणाचार्यांना सहन झाले नाहीत. एका सूतपुत्राने नीतिमूल्ये शिकवावी एवढा द्रोणाचार्य अजून स्खलित झालेला नाही. आचार्य, आपला मान सांभाळून बोला. मी राजा आहे आता, कर्ण रागाने म्हणाला. आता अधिक भांडण नको म्हणून दुर्योधनाने मध्यस्थी केली.